chandrapur मधून खळबळजनक घटना समोर आली आहे. गुंगीच्या गोळ्या देऊन विद्यार्थिनीवर शिक्षकानं लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेमुळे chandrapur मध्ये एकच खळबळ उडाली असून शिक्षकाविरोधात पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी शिक्षक हा युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष असल्याची माहिती समोर येते. chandrapur जिल्ह्यातील कोरपणा येथील एका प्रसिद्ध शाळेत शिकणाऱ्या अकरा वर्षांच्या मुलीवर शिक्षकानं लैंगिक अत्याचार केले. यासंबंधीची तक्रार पीडितेनं कोरपणा पोलिसात केली असून शिक्षकाविरोधात पॉक्सो आणि लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलगी एक्स्ट्रा क्लास करण्यासाठी मे महिन्यात उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शाळेत जात होती. इतरही विद्यार्थी या वर्गाला यायचे. आरोपी अमोल लोडे हा शिक्षक हा वर्ग घ्यायचा. एक दिवस त्यानं पीडित मुलीला कार्यालयात बोलून तिला गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. मुलगी शुद्धीवर आल्यावर तिनं घडलेला सर्व प्रकार घरी सांगू नये म्हणून त्याने तिला धमकावले देखील होते. त्यामुळे ही मुलगी गप्प राहिली. पण जेव्हा हा सर्व प्रकार समोर आला त्यानंतर आरोपी शिक्षकाविरोधात पॉक्सो आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांमध्ये तक्रार झाल्यानंतर हा शिक्षक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आरोपी अमोल लोडे याची नुकतीच युवक काँग्रेसच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याची माहिती समोर येते. Bureau report, Maharashtra news twenty four.